बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मित्र हो, विरोधकांना काय झालंय हे मला कळत नाही. राहुल गांधींनी लोकसभेतल्या विरोधी पक्षनेत्यांनी खासदारांवर हल्ला करावा आणि ते पडले आणि दोघे जण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांचा MRI काढण्यात येत आहे. आणि सगळ्यात वाईट म्हणजे सगळ्या वर्तमान पत्रकारांनी जेव्हा विचारलं की तुम्ही धक्काबुक्की केली, बोलले धक्काबुक्की से कुछ नहीं होता, किसी को कुछ नहीं होता. म्हणजे धक्काबुक्की केली हे मान्य केलं. आता खोटं काहीतरी नवी सबब काढून एक फेक नॅरेटिव्ह करण्यासाठी आता एक प्रेस कॉन्फरन्स करतील किंवा करणार आहेत आता. पण ही अत्यंत निषेधाची गोष्ट आहे. लोकशाहीचा हा घोर अपमान आहे. आणि तुमच्याकडे ताकद आहे, म्हणजे शारीरिक ताकदीचा वापर करायला लागले, हा काय आखाडा आहे का? अहो, आखाड्यात सुद्धा किती नियम असतात. म्हणजे कोल्हापूर आंधळकर असोत, मारुती माने असो, किती कसे वागले. कुस्तीलाही नियम असतात, आखाड्याला नियम असतात, पण यांच्या काँग्रेसच्या आखाड्याला काही नियम नाही. त्यांना पराभव इतका झोंबलेला आहे 2024चा, कारण कितीही बोलले आणि सुरुवातीला असं दाखवलं जणू त्यांचा विजय झाला, तरी पंतप्रधान मोदीच झालेत आणि हे तिसऱ्यांदा झालेत. आणि लोकांनी काँग्रेसला 15 वर्ष नाकारलाय आणि आता त्यांचे सहकारी पक्षही नाकारतायत. EVMच्या मुद्द्यावर, बाकी सगळ्या मुद्द्यांवर त्यांचे इंडी अलायन्समधले लोक आता बाजूला झालेत. त्यामुळे काँग्रेस हताश आहे, निराश आहे. त्यांना लक्षात येत आहे की भविष्य काही नाही आणि असे वागले तर मुळीच नाही. म्हणजे हा अतिशय रागाचा मुद्दा आहे. आणि मला कोणीतरी प्रतिक्रिया विचारली तर गुंड म्हटलं, गुंड काय करू शकतात, जो तो आपल्या लेव्हलनेच खेळतो ना.
आपल्या लेव्हलनीच बोलतो. त्यामुळे त्यांचं वागणं तसं आहे. आणि ते म्हणाले की धक्काबुक्कीने काही होत नाही, म्हणजे कोणी मरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे असं कुठे राजकारणात झालेलं आजपर्यंत कोणी देशात पाहिलं नाही. संसदेच्या प्रांगणात माझ्या मनात एक दुसरा विषय आहे तेवढा सांगतो, मग या दोन विषयावरचे मी प्रश्न घेईन. एक देश एक निवडणूक याला विरोध करणारे लोक हे सामान्य मतदारांना मूर्ख समजतात किंवा त्यांच्या शहाणपणावर त्यांचा मुळीच विश्वास नाही असा याचा अर्थ होतो. कसा ते मी समजून सांगतो. मतदार हे स्वतःच्या मनाने मत देतात, कुणाच्या सांगण्याने, कुठल्या प्रचाराने मत देत नाहीत. आता मी 50 वर्ष राजकारणात आहे, 71च्या निवडणुकीपासून मी निवडणुकीत काम केलं आहे आणि 12 राज्यांमध्ये निवडणुकीत काम केलं आहे. तर माझा अनुभव हा आहे की मतदार हा स्वतःचं त्याचं एक परसेप्शन असतं आणि कशावर मत द्यायचं हे तो ठरवतो आणि त्याप्रमाणे मत देतो. तुम्हाला आवडो न आवडो, तुमचा जय होईल पराजय होईल, पण मतदार त्याचा विचार करून मत देतो. माझा त्याच्या सामान्य माणसाच्या, सामान्य मतदारांच्या बुद्धीवर माझा विश्वास आहे, पण या विरोधकांचा नाही. आत्ता इथे मतदान घ्यायचं तुम्ही, त्याला काय व्हॅलिडिटी आहे का काय आहे, शेवटी ते घडलंच नाही आणि तसं होतच नाही. एक आपल्याकडे निवडणूक पद्धत आहे बाबा, आपण जातो, आपल्या हाताला अजूनही सगळ्यांच्या शाही आहे, आपण तिथे सही करतो, तिथे आपल्याला मतपत्रिका देतात, आपण जातो, त्या बटन दाबतो, त्याचं VVPAT येतं. VVPAT ही मतपत्रिकाच आहे जी तुम्हाला दिसते की तुम्ही दिलाय मत तेच आलंय की नाही चिन्ह, त्यालाच मत पडलाय ना, हे तुम्हाला दिसतं. आणि ती VVPAT जिथे जिथे मोजली, ज्यांनी ज्यांनी अर्ज केले तिथे मोजली, ते पैसे भरावे लागतात की ते मोजतात पुन्हा. तर VVPAT ज्या मतपेटीमध्ये जेवढी मतं VVPATवर ज्या पक्षाला जशी EVMवर दिसली तशीच निघाली ना, म्हणजे त्याच्यात काही नाहीच आहे फरक, ती मतपत्रिकाच आहे. आणि पूर्वी आपल्याला काही मतपत्रिका बाहेर नाही घेऊन जाता यायची, लोकांनाही दाखवता यायची, ते गुप्त मतदान आहे त्यामुळे त्या पेटीतच टाकायचो आपण. तर ते आहेच पेटीतलं मतदान, उलट तुम्हाला दिसतं खात्रीसाठी. त्यांनी निवडणूक आयोगाने सांगितलं आहे आम्ही आमच्या इथे EVM ठेवलेले आहेत, या तुम्ही आणि करून दाखवा, किंवा कुठलं असं हे काय आहे, नाचता येईना अंगण वाकडं.
आपल्याकडे म्हण आहे, पराभवाचं कारण न शोधता खापर फोडणं. म्हणजे झारखंडमध्ये याच वेळेला जिंकले तिथे EVM चांगलं, तेलंगणात जिंकले तिथे चांगलं, राजस्थानात हारले तिथे वाईट, छत्तीसगडला हारले तिथे वाईट, हिमाचलला जिंकले तिथे चांगलं, कर्नाटकात जिंकले तिथे चांगलं, महाराष्ट्रात हारले तिथे वाईट. असं नसतं ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची मोडतोड काँग्रेसने केली, आणीबाणीमध्ये सुद्धा आणि आधी सुद्धा. पूर्ण घटना संपवून टाकली स्वतःच्या स्वार्थासाठी. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने संविधानाचा आणि आंबेडकरांचा जेवढा सन्मान केला तो काँग्रेसने कधीही केला नाही. आणि संविधान, न्यायपालिका, कार्यपालिका या सगळ्यांचं जे स्वातंत्र्य आणि हे आहे ते तर अबाधित राहिलं गेल्या 10 वर्षामध्ये. UPAच्या काळात असं नव्हतं. कमाल आहे हे तर. हा कांगावा म्हणतात याला, मराठीमध्ये चांगला शब्द आहे कांगावा. कारण यामध्ये तथ्य नाही ना, तुम्ही रोज येताय, रोज बोलताय, कोण तुम्हाला अडवताय? ते म्हणतात मला माझा माईक बंद केला. अरे सगळा देश ऐकतोय, तुमचा माईक कुठे बंद झालाय? सगळा देश, तुम्ही रोज काही बोलता, कुठलेही थांबवत नाही कोणी. पंतप्रधानांच्या भाषणात काँग्रेसवाले व्यत्यय आणतात, राहुल गांधीच्या भाषणात BJPने व्यत्यय आणलेला नाही. आणीबाणीमध्ये आम्ही जेलमध्ये होतो, कोल्हापुरातले अनेक जण होते आमच्याबरोबर येरवडा जेलमध्ये. हे जेलमध्ये जे गेलो ते आम्हाला कुठल्याही आरोपाशिवाय, कुठल्याही गुन्ह्याशिवाय पकडून नेलं. आम्ही तर सत्याग्रह केला होता, त्याची आम्हाला 3 महिने शिक्षा झाली, ते आम्हाला कळलं कारण आम्ही सत्याग्रह केला होता, ठीक आहे. पण पुढे आम्हाला मिसामध्ये जे ठेवलं, ऐका एक मिनिट, हे जे केलं हे याच्यावर कोर्टात गेले किंवा असं बिना कारण, बिना आरोप, बिना साक्षी पुरावा, बिना तपासणी तुम्ही कसं अटक करता? तर त्यावेळेला निरेन डे होते आपले अटर्नी जनरल, तर त्यांना कोर्टाने विचारलं म्हणजे त्यांना काय, ते म्हटले त्यांना अपील करायचा अधिकार नाही स्थानबद्धांना. तर ते म्हटले का नाही अपील करायचा अधिकार, मग तुम्ही काय त्यांना मारलं तरी सुद्धा काय चालेल का? हो म्हटले, तोही अधिकार सरकारला आहे, असं उत्तर दिलं होतं. आणि म्हणून त्यांनी घटनेची मोडतोड केली, हे फॅक्ट आहे.